जी काय वृत्ती आहे, या वृत्तीचं दर्शन, या प्रवृत्तीचं दर्शन त्यांनी आपल्या पराभवाच्या नंतर दाखवून दिलं की जी प्रवृत्ती माझ्यावर आरोप करत होती, यांच्यावाल्या दादागिऱ्या चालल्या आहे, यांचे 2 नंबरचे धंदे चालू आहे, पण या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ हा शांतता प्रिय असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये शांतता नांदावी याच्यासाठीच आम्ही सातत्याने प्रयत्न करत आलेलो आहोत. परंतु यांनी समजून घेतलं की ही निवडणूक आपली शेवटची निवडणूक होती. 2019मध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या नेत्यांना भुलथापा देऊन त्यांनी निसटता पराभव झाला, त्याच्यामुळे ते वेगळ्या आविर्भावात होते. त्यांचे जर का भाषणं तुम्ही त्या काळातले ऐकले तर ते असं सांगायचे की 7 डिसेंबरला अधिवेशन आहे, मग मी आमदार आहे, मग तुमचं हे काम करणार आहे, अरे पहिले निवडून तर ये. अशा पद्धतीचे भाषणं मी त्यांचे ऐकलेले आहे. जे आरोप त्यांनी माझ्यावर केले की यांचे 2 नंबरचे धंदे आहेत, यांची दादागिरी आहे, पण त्यांची दादागिरी त्यांनी निकालाच्या दिवशी दाखवून दिली. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. जवळपास 40,000च्या मताधिक्याने माझा विजय हा जनता, मायबाप जनतेने मला करून दिला. त्याच्यामुळे ते आता परेशान झाले. त्यांचं हे इलेक्शन हे शेवटचं इलेक्शन होतं. त्यांनी जो काय हैदोस या मतदारसंघामध्ये घालण्याचा प्रयत्न केला तो हैदोस या मतदारसंघातली जनता कधी खपवून घेणार नाही, यांची दादागिरी कधी खपवून घेणार नाही. त्यांनी 4-5 प्रकारचे गुन्हे या पाचोरा पोलीस स्टेशन आणि पिंपळगाव पोलीस स्टेशनला दाखवून दिला आहे. आता त्यांनी तो एक दिवस गाजवून घेतला, पण 5 वर्ष हे या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना किशोरआप्पाच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्यामुळे यांची दादागिरी, यांचे अवैध धंदे हे आता कसे चालतात, यांचे सगळे 2 नंबरच्या धंद्यांवर पोट भरणारे हे भडवे त्या दिवशी हैदोस करत होते. यांना आता यांची जागा हा किशोरआप्पा दाखवेल. यांना दादागिरी काय असते, यांना दहशत काय असते, हे फक्त आम्ही आतापर्यंत शांतता पाळली. त्याच्यामुळे या तालुक्याला शांतता मान्य आहे. गोरगरिबांच्या पोरांना कुठेतरी एकटं दुकटं पकडायचं आणि त्याला मारठोक करून बिळात घुसायचं, असली ही पिलावळांना मी तरी कधीही खपवून घेणार नाही. या मतदारसंघातल्या जनतेला जी शांतता प्रिय आहे ती शांततेला अभेद्य ठेवत इथे कधीही अशांतता होणार नाही याची 100% काळजी आणि खात्री मी आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये घेणार आहे. अशा पद्धतीचं वर्तन करणाऱ्या, 2 नंबरचे अवैध धंदे करणाऱ्या यांच्या नेत्याला आणि यांना कधीही माफ केलं जाणार नाही. त्यांना माझी अजूनही आपल्या माध्यमातून सूचना आहे की या मतदारसंघात अशा पद्धतीचा UP Bihar सारखा हैदोस महाराष्ट्रातली या पाचोरा भडगाव मतदारसंघातली जनता ही खपवून घेणार नाही. जर का असा काही हैदोस करण्याचा प्रयत्न केला तर न्यायाने तुम्हाला तुमच्या पद्धतीची तुमची जागा दाखवून देण्याचं काम ही मतदारसंघातल्या जनतेने तर आजपर्यंत केलंच, पण भविष्यातही किशोरआप्पा आणि या मतदारसंघातली जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.